बासष्ट किलो चालू कुस्तीनंतर अडुसष्ट किलो पहिल्या फेरीला सुरुवात होणार आहे.
Sarvari Atkari Bhandara red costume, Aishwarya Sanas Thane Gramin blue costume.
Vishakha Chavan Pune जिल्हा रेड कॉस्ट्यूम,
पंचावन्न kilo Sarvari Atkari Bhandara red costume, Aishwarya Sanas Thane Gramin blue costume.
mat क्रमांक दोन वर आता जी कुस्ती लागेल त्याकरिता
Pranjal Sawant.
Shobhatai Tadas व तिवशाचे आमदार वानखेडे साहेब यांच्या धर्मपत्नी ह्या मॅट नंबर दोन वर जातील आणि कुस्तीवाल्यांना शुभेच्छा देशील.
मदन भाऊ चावरे, उपाध्यक्ष विदर्भ कुस्ती संघ, हे सुद्धा कुस्ती लावण्याकरता येईल अशी मी त्यांना विनंती करतो. सुनीता तडस, सुनीता.
Sunita Tadas सुद्धा येतील. अजून कोणतरी आहे ना, आधी आधी त्यांनी अनाऊन्स केलंय त्यांच्यासोबत हे येतील.
चालू कुस्तीनंतर अडुसष्ट किलो विशाखा चव्हाण पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम,
या कुस्तीनंतर Ahilyanagar Vaishnavi Gonge red costume, Sakshi Chandanshive Sangli blue costume तयार राहा.
Pranjal Sawant मुंबई उपनगर blue costume, Gauri Jadhav Thane Gramin red costume, Nandini Sahu Nagpur blue costume, Madhuri Zade Chandrapur red costume, Divya Pol Satara red costume blue costume.
चालू कुस्तीनंतर Vaishnavi Gonge Ahilyanagar red costume, Sakshi Chandanshive Sangli blue costume तयार राहा.
मॅट क्रमांक एवर बासष्ट किलोच्या चालू कुस्तीनंतर अडुसष्ट किलोची पहिली फेरी सुरू होत सुरू होत आहे. विशाखा चव्हाण पुणे जिल्हा red costume,
वैष्णवी गोंगे Ahilyanagar red costume, Sakshi Chandanshive Sangli blue costume.
Pranjal Sawant Mumbai उपनगर blue costume.
Vaishnavi Gonge red costume Ahilyanagar. Vaishnavi Gonge पंचावन्न kilo. Vaishnavi Gonge Ahilyanagar red costume. Vaishnavi Gonge Ahilyanagar पहिला पुकार. वैष्णवी गोंगे अहिल्यानगर दुसरा पुकार.
अहिल्यानगर टीम मॅनेजर पंचावन्न किलो वैष्णवी गोंगे. दुसरा पुकार.
परभणीची खेळाडू येते, अहिल्यानगर नाही. वैष्णवी गोंगे परभणी करा तिथं.
वैष्णवी गोगे, परभणी.
मॅट क्रमांक ए वर बासष्ट किलो चालू कुस्तीनंतर अडुसष्ट किलोच्या पहिल्या फेरीला सुरुवात होत आहे.
या कुस्तीनंतर एकोणसाठ किलोचे पैलवान तयार राहतील.
विशाखा चव्हाण पुणे जिल्हा red costume, Pranjal Sawant Mumbai उपनगर blue costume.
Ahilyanagar Dhanashree fund red costume, Sanskriti Shirsa Nashik जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम. चालू कुस्तीनंतर एकोणसाठ किलोचे पैलवान तयार राहतील. Ahilyanagar Dhanashree fund red costume, Sanskriti Shirsa Nashik जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम,
Medical team मॅट क्रमांक एक वर या. ए वर
आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम, भूमी हळंदे पुणे शहर blue costume.
Doctor medical team.
पंचावन्न नंतर एकोणसाठ किलो तयारी लागायचे. धनश्री फंड अहिल्यानगर, संस्कृती शिरसाट नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम तयार राहायचे.
यानंतर एकोणसाठ किलो तयार राहायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
धनश्री फंड अहिल्यानगर रेड कॉस्ट्यूम, संस्कृती शिरसा नाशिक जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम. या कुस्तीनंतर आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम, भूमी हळदे पुणे शहर ब्लू कॉस्ट्यूम.
ब्ल्यू कॉस्ट्यूम कल्याणी मोहिरे विजयी पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.